नमस्कार सर्वांना. तर कशा आहात तुम्ही? हाय बघा, सोनू आला. सोनू, हाय करो सोनू.
हेलो.
तर सोनू जूता बाहेर तुम झाड केला ना ना सोनू जूता असाच घेऊन येतो. तर तुम्हाला आज चोरी सांगितली सोनू, गायूने बहुत डांट खिलवाई मेरे को.
क्या हो गया?
तर बघा.
नोबिता की तरफ जूता उसका.
आ तू क्या खा रही है? पप्पाला आल्या आल्या चाड्या केल्या, एवढ्या चाड्या केल्या, तुम्हाला काय सांगू. क्या कर रही है?
नोबिता की तरफ उसका जूता है.
क्या जूता है? पिलू काय सोनू? तर मला सांगायचंय, ज- जावाई बापू आले हो का. पिठलं गरम गरम बनवलं आणि मस्तपैकी तुम्हाला दाखव बॅक करून. अच्छा, सोनू ही घेऊन आलाय पिठलं बनवलेलं गरम गरम, थोडंसं पिठलं बनवलेलं. पिलू पण आली, जावाई बापू आले. सोनू पिलू हाय करो. शाळेतून आलेत. वाजलेत किती? दोन वाजून सात मिनिटं झालेली आहेत. सोनू.
हाँ, तो मिनटों पापा अभी जा रहे हैं.
कहाँ थे इतने टाइम पे?
वही तो.
पापा तो बहुत जल्दी निकल गए थे.
मैंने कहा था ना.
कहाँ थे सोनू? पापा कहाँ थे?
स्टार्ट नहीं हो रही.
उधर ही थे.
कहाँ खड़े थे?
हम तो बहुत
मुझे क्या पता, पिल्लू मैं जब आया तब पिल्लू पापा के पीछे बैठे हुए थे.
नहीं दादा, दो तीन मिनट लेट हो गया था. फिर स्टार्ट स्टार्टअप के स्टार्ट नहीं हो रही थी.
अच्छा, कोई नहीं, कोई नहीं. अच्छा, पापा आप लोग को लेके लेने आए थे ना.
हाँ.
बघा, माझं डोकं चालतंय का, काम करतंय का?
ए, क्या है?
तर सोनू, जा उधर जाके कपड़े चेंज कर, जा जा जल्दी, सॉक्स वगैरह निकाल के आ जाओ. तुम्हाला काय सांगायचं आहे, गायू खरोखर पोलीस बरोबर विचारतेत बघा बारक्या पोरांना. आता गायू एवढं खोटं बोलती ना, आज चोरी पता दिया. मग आज मी कुणा कुणाला फोन लावलं ना, सगळ्याला सांगते. कोण नाही लावलं तरी एवढं काम आहे थंडीत, कुणाला फोन लावणार सांगा बरं? कुणालाच नाही लावलं. पप्पाला आल्याला सांगती, ह्याला फोन लावून बोलत होती, त्याला लावून बोलत होती. मी म्हटलं बाई, ती पप्पा एक चांग, कुणाचा कॉल आला रे? पप्पा एक चांगला आहे म्हणून बरं आहे. मनीष, एक मिनिट.
देखो ना, इसकी है शॉप है ना.
जी भैया. हं. अच्छा, यांच्या ऑफिसचा कॉल होता.
बाय गाइस.
तर मला सांगा, ती एक पंडित पप्पा चांगले आहेत तिचे म्हणून बरं आहे. दुसरं कोण म्हटलंस तर काय माहिती आहे का, कुणा कोणाला लावतीस बघा म्हणती. आ
पापा भी ऐसे वाला लाए थे, ऐसे वाला.
सुनो, आवाज कम कर. मम्मी ने किसको फोन किया था? किसको फोन किया था?
संतू मामा को.
हाँ, मामा को फोन किया था.
हाँ, संतू मामा ने बोला, मम्मी बहुत गुस्से से नहलाती है.
हाँ. ऐसे बोला?
हाँ.
तर एवढं ड्रामेबाज, गुस्सानं नलवती वाटतं. मी आंघोळ घालती, पप्पाला सांगती, पप्पा, संधू मामा को कॉल किया मम्मा ने, पता है बहुत गाली.
नहीं, दादू संध्या को बोला.
आ
पप्पा ने
ए, चष्मा तोड देगी. पप्पाला म्हणती आता पप्पाने पप्पाने संतू मामा को गुस्सा किया बोलती. बघा, आता म्हणत होती आणि मा पप्पाला सांगती, संतू मामाने पप्पा को बहुत गुस्सा किया. बघा, अशी चाडी लावती. तर मी म्हटलं भयानक पुरगी लावत असती. पिलू कहाँ गई?
तुम सीखते हो ना?
हाँ.
ये पैंट दे रही हूँ, सिल दो.
अभी अभी नहीं बेटा, थोड़ा सा बैठती हूँ. हे बघा, पॅन्ट हात शिलाई खुल्ली पिलूची.
अभी नहीं, बाद में सी दोगे?
हाँ हाँ शाम को.
ये बड़ी है ना मेरे को पैंट, तो मम्मा फोल्ड करके सी लेगी इसे.
हो, फोल्ड केलेली ती धागा निघाले.
ये निकल गया इधर पे.
धागा निकल गए. पिन नहीं लगा के जाते. पिन लावलेलं पुरगीनं सकाळी.
बाय.
हाँ, तर सो पिलू, ड्रेस ऊपर रखना. तर गायू क्या खा रही है? क्या नोजी में उंगली डाली तुझे? नहीं डालना है. तर पॅन्ट शॉर्ट घातली आहे. शॉर्ट म्हणजे गुडघ्या एवढी मागं सरली तर पॅन्ट. तर म्हणती नाही. तर पोहा आ भर के था तू तुम पिठला बी खाओ गरम गरम.
मुझे दे दो. दो. नहीं.
पिठलं आवडतच नाही. तर जावाई बापू कधीच मागत नाहीत, म्हणजे त्यांच्या मनाला लय मारतेत माहितीये का. जेवण असं हे खायचं ते खायचं कधीच म्हणत नाही. पण मला रात्री कोथिंबीर नव्हती माझ्यापाशी, तरी पण मी मला म्हटले, जयू पिठला बनव की ग. तर मी येस्तोर जेवण बनवून घेत असते. पण आज मी म्हटलं चला, त्यांनी कधीच मागितलं नाही, तरी पण म्हटलं कोथिंबीर नाही तरी त्यांना सांगितलं नाही. हिरव्या मिरच्या, टमॅटो, कांदा, लसूण आपला, सॉरी लसूण नाही, जिरा बिरा होतीच की, मग कढीपत्ता पण होता. तर मी त्या काय केलं, पिठलं बनवलं. पावणे एकला दहा मिनिट पाच मिनटं, एकला दहा पा पावणे म्हणजे दहा मिनटं कमी असताना माझं सगळी कामं झाली, बाहेर आली आणि बरोबर एक अं, वाजायला नुसतं पाच मिनटं कमी होते आणि मी फोडणी दिली फटाफट पिठल्याला. पहिलंच तयार करून ठेवलेलं कांदा बी टमॅटो चिरून, तर पट दिशीन अं, ही करून परत आल्या आल्या गरम गरम दोघांनी अं, रोटी फुलके फुलके आणि ती खाल्लं. पहिल्यांदा जावई बापूंनी म- तोंड उघडले, नाहीतर कधीच नाही. ही आवडतं ती आवडतं, मनाला लई मारते ती, म्हणजे जी इच्छा झाली ना इच्छा मारते. तर ती तसं नसावं. पण कधी मला सांगते, चला स्टोरेज माझं पूर्ण झालेलं आहे. गायुराणी चाड्या लावती खूप. तर मला कधी कधी खूप भीती वाटते, पण ह्यांना विश्वास हे माझं चांगला आहे म्हणून बरं आहे पप्पा, नाही तर माझं काय खरं नव्हतं. दुसरं कुणी असलं ना ह्यांच्या जाग्यावर कायच खरं करणार नाही असं वाटेल की. आणि त्यांना माहीत आहे, त्यांच्या समोरच खूप चाड्या करते वेगवेगळ्या.